मित्रांनो, नमस्कार. आपण www.futurevidya.com या वेबसाईटवरील कोर्स कसा सुरू करावा व कसा पूर्ण करावा हे व्हिडिओद्वारे समजून घेऊया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोम या ब्राउझरवर क्लिक करा. वर असलेल्या सर्च या ठिकाणी www.futurevidya.com असे टाईप करून घ्या. त्यानंतर तुम्हाला futurevidya.com हे होम पेज उघडलेले दिसेल. जर तुम्हाला कंपनीचे उद्दिष्ट जाणून घ्यायचे असेल तर खाली दिलेली माहिती सविस्तर वाचून समजून घ्या. वर तुम्हाला उजव्या बाजूला वरती आडव्या तीन लाईन दिसतील, त्यावर क्लिक करा. स्क्रीनवर एक यादी समोर आलेली दिसते. त्या यादीतील ऑल कोर्सेस या नावावर क्लिक करा. आलेल्या यादीतील एज्युकेशनल कोर्सेस यावर क्लिक करा. ओपन झालेल्या स्क्रीनला वर करून खाली तुम्हाला वेबसाईटवर उपलब्ध असलेले सर्व कोर्स इमेजच्या स्वरूपात इथे दिसतील. तुम्हाला जो कोर्स करायचा आहे त्या कोर्सवर क्लिक करा. त्यानंतर ओपन झालेल्या स्क्रीनवर प्रिव्ह्यू this course या पर्यायाला क्लिक करा. खाली तुम्हाला निळ्या बॉक्समध्ये गेट this course हे दिसते. त्यावर क्लिक करून पुन्हा गो टू कार्ट यावर क्लिक करा. दिसत असलेल्या स्क्रीनवर सर्वात खाली प्रोसीड टू चेकआउट या पर्यायावर क्लिक करा. तुम्हाला कोर्सची फी भरण्यासाठी आपली स्वतःची माहिती भरणे आवश्यक आहे, जसे की आपले first name, last name, email address, phone number ही माहिती या ठिकाणी भरा. इथे तुम्हाला नेहमी लक्षात राहील असा पासवर्ड किंवा तुमच्या मेल IDचा पासवर्ड इथे टाकू शकता.
तो टाका व नंतर प्लेस ऑर्डर यावर क्लिक करा. त्यानंतर स्क्रीनवर ऑनलाईन पेमेंटसाठी गुगल पे, फोनपे, UPI हे पर्याय उपलब्ध असतील. खाली कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करून कोर्सचे फी भरण्यासाठी पेमेंट करावे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर जो कोर्स तुम्ही निवडलेला आहे तो दिसेल व त्याखाली निळ्या बॉक्समध्ये दिसत असलेल्या स्टार्ट कोर्स यावर क्लिक करून कोर्स सुरू करावा. कोर्स सुरू झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर कोर्समध्ये पुढे जाण्याकरिता त्या ठिकाणी कंप्लीट अँड नेक्स्ट यावर क्लिक करत करत कोर्स पूर्ण करावा व कोर्स पूर्ण झाल्यानंतर प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. धन्यवाद.